हे सगळं जे जाळं जवळपास पूर्णपणे फाटून गेलेलं जाळं आहे. आता ते
कोणाची लागला झाली, येता येता पंख्यात लागला, स्टेरिंगची नुकसान पण झाली.
हो.
नाही नाही करत 1 लाखाच्या उरता आम्हाला खर्च आहे 10 दिवसांमध्ये आम्ही काय कमवणार आहोत याच्यामध्ये.
बरोबर.
आता आमच्या 3 जाळी गेल्या, 3 जाळी, सर्व सामान, फुगे वगैरे सर्व.
तीन गेले. नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा अर्थातच प्रसाद मेहर. तर मित्रांनो, आमच्या koli लोकांच्या नवीन हंगामालाही सुरुवात झालेली आहे आणि गेल्या 15 ऑगस्ट पासून मासेमारीलाही सुरुवात झाली आणि अगदी ह्या निसर्गाच्या संवर्धन असेल किंवा निसर्गाच्या नियमाप्रमाणे चालणारा हा आमचा पारंपरिक मासेमार आणि यावेळी जरा ब्रेक घेतला, त्यामुळे मच्छी जाळ्याला चांगली गावली होती. पण फक्त मच्छीला सुरुवात होऊन मासेमारीची आवक सुरू होऊन फक्त 10 दिवस सुरू झाले होते आणि चांगली मच्छी लाभत होती, मच्छीमारी आमचा खुश होता. पण कालपासून प्रचंड वादळ आणि अगदी लाखोंचं नुकसान आमच्या koli बांधवांचं झालेलं आहे. मित्रांनो, या दुनियेमध्ये किंवा असं मी म्हणेन की koli आहे म्हणून म्हणत नाही, पण सगळ्यात बेभरवशाचा धंदा कुठला असेल तर आमचा koli लोकांचा. म्हणजे आता हा अगदी त्यांची लाखांची जाळी फाटलेली आहे आणि हा जाळी शिवायला लागलेला आहे. मागे मित्रांनो तुम्ही खाडीत बोटी नेण्याचा व्हिडिओ पाहिला आणि आता वादळाचा जोर इतका आहे की जर अजून वादळाचा जोर वाढला तर ह्या बोटी पुन्हा खाडीत न्याव्या लागतील. आणि आमच्याच गावातील लवकुश नावाची बोट त्यांचा फॅनमध्ये अडकून मला वाटतं काहीतरी जाळं अडकलं आणि पूर्ण स्टेअरिंग तुटलेलं आहे आणि लाखांचं नुकसान झालेलं आहे. आणि ऐन म्हणजे सुरुवातीच्या हंगामातच आमच्या बांधवांना लाखोंचा फटका आणि घरी बसण्याची वेळ आलेली आहे. पण आमचा koli बांधव कधी थांबत नाही, पण त्यांचं झालेलं नुकसान आपण त्यांच्याच शब्दात ऐकूया. मित्रांनो, नेहमी म्हणतो की लोकांना फक्त सोशल मीडिया असेल, टीव्ही असेल, माशांच्या पाट्याने भरलेले मोठमोठे फोटो बघायला मिळतात, पण आमच्या मच्छीमारीची एखादी बोट जाते त्याच्यामध्ये किमान 15 खलाशी असतात. डिझेल, बर्फ किंवा खाण्याचा खर्च असेल तर मजुरी वगैरे पकडली प्रत्येक खलाशाची तर एका फेरीचा खर्च साधारण 1 ते 1.5 लाख असतो. पण हा सगळा आमचा धंदा जॅकपॉट सारखा असतो. एखाद्याला लागली तर भरपूर लागते मच्छी, एखाद्याला लागली तर टोटल मायनस मध्ये असतो. आणि आता या ऐन हंगामातच जो वादळाचा तडाखा बसलेला आहे आणि आता ही लाखांची जाळी फाटलेली आहे, ते शिवायला लागलेले आहेत. अगदी म्हणजे आपण हे या त्यांच्या रणभूमीवरूनच त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. आता हे ज्या पद्धतीच्या बोटीचं नाव काय? साई कृपा. आणि आता त्यांच्या बोटीमध्ये खंडे आहेत. खंडे मीन्स काय असतं की मालक तोच असतो आणि त्यांना पर्टिक्युलर कायमस्वरूपी भले धंदा होऊ द्या किंवा न होऊ द्या, तेवढा पगार त्यांना द्यावा लागतो. आता तुम्ही कुठून आलात?
एक जाली काढायला आम्हाला 40-50 हजार रुपये. आता आमच्या दोन जाळी फाटल्यात. अशा बरेच बोटींच्या 9, 10, 8
म्हणजे वाहून पण गेल्या.
वाहून पण गेल्या वाऱ्यामध्ये. यामध्ये आमचे नुकसान भरपूर भरपूर असते, पण आम्हाला सरकार याच्यामध्ये काय लक्ष देत नाही. परत आमचं हे आपलं इन्शुरन्स असतो तो पण घेतात. वर्षानुवर्ष प्रत्येक बोटीचा इन्शुरन्स असतो आणि भरपाई मागायला गेली तर काहीच देत नाही. म्हणजे आम्ही koli लोक आमच्या स्वतःच्या जीवावर फुटणारी माणसं. आमची म्हणजे आमची भाषा कुणाला सांगायला गेलं तर koli लोक कुणाला सरकारला माहिती सुद्धा नाही आणि सरकार खायचं ते बरोबर माहिती.
परफेक्ट सांगितलं मित्रांनो. म्हटलं की आज सकाळी मी सहज वॉकिंगला उतरलो होतो आणि अनायसे परत किनाऱ्यावर आलो. शक्यतो आता बोटीवर पण जायचंय मला, टाळतो, पण हे बघितल्यानंतर अरे वादळ आलेलं आहे, बोट आलेलं आहे, म्हणजे तो विचार पण करत नाही की त्याला कुठून मदत मिळणार आहे, की हे सगळं आपलं प्रारब्ध संपतो असतो.
म्हणजे कसं आमच्या स्वतःच्या हिमतीने आम्ही करणार तेच.
हे रडगाणं गात नाही.
आता आमचे नुकसान झाले तरी आम्हालाच म्हणायचं. आम्ही koli समाज एकत्र होणार, थोडे थोडे पैसे आजूबाजूला करणार आणि त्याला सहभागी होणार, पण आम्हाला आधार सरकारचा नाही.
म्हणजे एक्झॅक्टली हा माणूस दैवावर, आपल्या प्रारब्धावर विश्वास ठेवतो. एखाद्या बोटीत माल लागला तर ती देवाची कृपा आहे आणि जाळं फाटलं तरी तीही त्याची कृपा. पण कधी रडगाणं गाणं नाही, पण आज तो रडला नाही म्हणूनच त्याच्या पायाखाली त्याच्या नावावर गेली. हे पण तुम्ही लक्षात ठेवा, रडतात त्याचं सगळं नाव होतं. चला अजून आपण नागपाच्या प्रतिक्रिया घेऊया. पाठवून प्रत्येक 1.5 लाखाचं नुकसान झालेलं आहे. arnala बंदरामध्ये किमान 200 बोटी आहेत, म्हणजे तुम्ही 1 लाखाचं पकडलं तर आज करोडोंचं नुकसान फक्त arnala किनाऱ्यावर झालेलं आहे, हे आपल्याला दिसू शकत असेल.
7 फाटल्या,
7 फाटल्या. जाळी गेली बी वगैरे नाही ना?
नाही, गेली नाही.
माझं तुम्हाला मालबिल लागला होता का सुरुवातीला? बरा बरा होता का?
मेचका होता असा.
पण आता आपण 3 महिन्यानंतर निघाले, 10 दिवस जायला ना आपले बोट सुरू. पण आता ह्यो बोटा पटका जरा टेन्शन आलंय ना. अजून किती दिवस वादळ सांगतील?
वादळाचं काय सांगतील ना.
हा.
माहिती ना.
मग आता तुम्ही चालले काय?
आता बोटीवर.
बोटीवर चालले.
बोटीवर.
हा.
काळाच्यात.
हा ना. प्रत्येकांची लगबग सुरू आहे. कॅमेरा स्टेबल नाही.
अगदी arnala समुद्र किनाऱ्यावरून हे शूट करतोय आणि जी समोर बोट चाललेली आहे छोटी, ती लाटावर आणि वाऱ्यावर कसे हेळकावे घेते तुम्ही बघू शकत असाल. आणि ह्या बोटी जेव्हा दूर फिशिंगला जातात त्यानंतर त्यांची काय हालत असेल ते मी शब्दातही वर्णन करू शकत नाही. आता सगळ्या बोट्याची जाळी वगैरे फाटलेली आहेत बघा, सगळ्या आता जवळपास येत आहेत बोटी आणि सगळी जाळ्यांची डागडुजी सुरू आहेत. काही जी मोठ्या प्रमाणात फाटलेली जाळी आहेत ती जाळी किनाऱ्यावर उतरवून शिवली जातील. काही लोकांची जाळीच वाहून गेली. किमान एका जाळ्याची किंमत 60 ते 70 हजारांच्या घरात असते. आता तुम्हाला आता काही शब्द ऐकू आले असतील. मी आता माईकही वापरत नाही, स्पीकरही वापरलेला नाहीये, पण आड पडणं म्हणजे आता वारा आहे आणि ही बोट लँड होताना जर त्याच्या जवळ आली तर आड पडणं म्हणजे एकमेकावर बोट आदळणार आणि ते खूप क्रिटिकल काम असतं. हे सगळं नजरहटी दुर्घटना घटी अशा प्रकारचं सगळं काम अगदी डोळ्यात तेल घालून सगळं काम करावं लागतं. आड पडणं म्हणजे बोटी एकमेकावर आदळणं. हे सगळं जे जाळं जवळपास पूर्णपणे फाटून गेलेलं जाळं आहे, आता ते उतरवण्याचं काम सुरू आहे. हे देव करो ह्या वादळाचा जोर लवकरच ओसरो, नाहीतर जर जोर वाढला तर ह्या बोटी पुन्हा खाडीमध्ये नेऊन शाकाराव्या लागतील काही काळासाठी, जोपर्यंत वादळ थांबत नाही. कारण इकडे समुद्रावर अगदी थेट वारा येतो आणि खाडीमध्ये कमी येतो. पण देव करो, देव साथ देईलच. सगळ्यात बेभरवशाचा धंदा कुठला असेल तर koli लोकांचा.
चला, आता जाळी घेऊन, फाटलेली जाळी घेऊन आम्ही किनाऱ्याच्या दिशेने चाललेलो आहोत.
चाल मग. हा मग करतो ना, करता मी त्या डोळीवर राहिलो फाटल्यान त्या.
अजून आहेत बाकी दुसरी? अजून दुसरी जाळी बाकी आहेत होती. हा घे. आता लँड होताना तुम्ही बघा लाटा. मोबाईल सांभाळला लागेल मला माझा.
ते वरती आले तर त्याला सामान वरती आलं असं म्हटलं जातं. आणि पुन्हा आता ती कव खोचण्यासाठी पुन्हा खुंट वरती आलेले आहेत, म्हणजे पुन्हा एक लाखोंचा खर्च आहे असं म्हणायला लागेल. आता ही सगळी जाळी उतरवायला लावलेली आहेत. उलट्या होत्या का उलट्या या नवीन सीझनला? हा, म्हणजे हा नवीन सीझन आणि वादळ असतो जे रोजचे कवीला जाणार आहेत बोटीत जाणार, पण सुरुवातीच्या काळामध्ये उलट्या होतात, बरोबर की नाही? म्हणजे अगदी पारंपरिक व्यवसाय करणारा हा मच्छीमार असा म्हटला तरी त्यालाही या सुरुवातीच्या काळामध्ये हे होतात. मगाशी आपण ज्या डायरेक्ट बोटीवर जाऊन जाळी काढली त्या बोटीचे नाव आहेत प्रभाकर परेकर. अर्नाळ्यातील अगदी पोलीस मित्र असतील किंवा अर्नाळ्यातील येथील सामाजिक कार्य असतील, नेहमी पुढे असतात ते. हा वादळाचा तडाखा कसा बसला आणि कोळी लोकांचं ह्या अर्नाळ्याच्या किनाऱ्यावर किती नुकसान झालं, कुठल्या बोटीला कशा प्रकारे नुकसान झालं, हे नाखवांचे मी त्रास देतोय. ऍक्च्युली त्यांचं काम सुरू आहे, पण त्यांच्या शब्दात ऐकूया. ह्या संवेदना मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. नाखवा, हा नाखवाचा तळा म्हणजे कसा वादळा, तुम्ही होते का बोटीमध्ये? मग काय त्रास झाला सांगा.
त्रास म्हणजे असा जाळी घेता पण त्रास झाला, कधी कोणाची लागला जाळी घेता घेता पठ्ठ्यात लागला, स्टेरिंगची नुकसान पण झाली.
हो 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 हो. आता ती लवकुश बोटीचं काहीतरी ना, मग ती साधारण नुकसान कितीची असेल स्टेअरिंग तुटलं म्हणजे?
हा,
आपला फॅनच लाखाला गेला नाही का?
1.5 लाखाची नुकसान आहे.
1.5 लाखाची नुकसान वगैरे. म्हणजे आता हे सगळं वातावरण सुरू असताना, वादळ सुरू असताना,
असताना असं किती किती चाल किती असतो, कधी कधी वातावरण पण बोट पण येतो, असं पॅसेंजर बोट जातो कधी कधी ठोक मारतो
म्हणजे तुमच्या म्हणजे भीती वगैरे असं काय? हो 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 हो. मित्रांनो, म्हणजे आता पॅसेंजर बोटीचा उल्लेख केला नाखवांनी की आता आमच्या ज्या किनाऱ्यावर दिसतात त्या बोट्या, ह्या पॅसेंजर बोटी असतील, स्टार क्रूज असतील किंवा बार्ज असतील, त्यांच्या लेखी आमच्या बोटी म्हणजे एखाद्या मुंगीसारखी असतात. आणि जेव्हा या पॅसेंजर बोटी निघतात तेव्हा ते GPS वर अगदी चॅनल फिक्स करून निघालेले असतात आणि त्यांना या आमच्या कोळ्यांच्या बोटी निदर्शनासही पडत नाहीत.
म्हणा
आणि असे ऍक्सिडेंटही झालेले आहेत पॅसेंजर बोटीचे, बरोबर? असा तुम्ही कधी अनुभवलेला आहे का?
हा, मग ऍक्सिडेंट झाले ना कधी कधी.
हा,
आता कोणा ठोक मार बोट पण भुरवले
ओके. आता आपण 15 ऑगस्ट पासून आपल्या नवीन धंद्याला सुरुवात झाली होती.
झाली.
आजची तारीख 25 आहे, म्हणजे यावर्षी सुरुवात पण चांगली होती 14 तारखेपासून.
14 तारखेपासून
ओके, तर आपण 4 महिन्यानंतर मासेमारीला निघालो, पूर्णपणे घरून घरीच बसले होते. आता हा निघतात तेव्हा घरी परत येऊ याची गॅरंटी असते का?
गॅरंटी गॅरंटी ना, बरोबर.
बरोबर, सगळं त्याच्यावर सोडून जातात.
12 वाजता बोलून त्याच्यासाठी मेहनत करण्यासाठी जातात. ते धावाई म्हणून जातो.
बरोबर. मित्रांनो, नागपांच्या कपाळात तुम्हाला हा टिळा दिसत असेल आणि हे सनातन धर्माचं प्रतीकच आहे. म्हणजे एवढे आघात सोडून आता मागे त्या एक देवानंद नागपा होता, त्यांच्या चेहऱ्यावर पण हास्य होतं. इकडं लाखांचा फटका बसलाय, म्हणजे आम्हाला पॉझिटिव्ह हा देव देतो, म्हणजे मला या नागपा म्हणून कळतं. तेवढं लाखांचं नुकसान झालेलं आहे. आता त्यांच्या हातात जे जाळं आहे ते किमान 60,000 शिवायला लागले, ते एक जाळं वाहून गेलेलं आहे 60,000. पण कुठली चिंता नाही, प्रारब्धावर आपलं हे आणि देवावर विश्वास आहे.
विश्वास देवा विश्वास देणार तोच नाही आपल्याला, देणार तोच आहे.
ह्या पॉझिटिव्हपणा म्हणजे एखाद्या संकटातून देखील पॉझिटिव्हपणा कसा शिकायचा असेल तो आमच्या koli बांधवांकडून शिकावा. तर आम्ही आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण किनाऱ्यावर सगळ्या बोटीची जाळी पडलेली आहे, सगळ्यांचं काम सुरू आहे. आम्हाला जेवढं पोहोचवता येईल ते पोहोचवायचा प्रयत्न करतो. धन्यवाद.
पडल्यात आम्हाला 25,000 रुपये जास्तचा खर्च झालेला आहे.
हा
आमच्या जे आम्ही जाली लावतात ना ते आमचे पाईप आल्यात, ते आम्हाला नाही तर 20-25 हजार रुपये खर्च आहे आणि त्याची त्याला दोर लागते दुसरी.
हा
परत आमचा चहा नाश्ता पाणी असं 2,000 रुपये तो खर्च आहे.
तिथे
10च दिवस झाले आहेत आम्हाला. बाकी हल्ली आमचा भो फायबर गेलेले आहेत, ते फुगे गेले आहेत, अशी आमची नुकसानी झालेली आहे.
हा
नाही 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 करत 1 लाखाच्या वरती आम्हाला खर्च आहे 10 दिवसांमध्ये. आम्ही काय कमावणार आहोत याच्यामध्ये, काय कमावणार आहोत आम्ही?
बरोबर. मित्रांनो, फक्त 10 दिवस 3 महिने घरी बसून फक्त परत त्या 10 दिवसात चांगली मच्छी पण लागली होती.
3 महिने आता घरीच होतो आम्ही, काय करणार?
म्हणजे अगदी तोंडात घास ताट समोर दिसतंय, पण या वादळाने आमचा तो घास तोंडातून काढून घेतला असं म्हणायला हरकत नाही.
हरकत नाही असं सगळं.
मला म्हणजे koli बांधवांनी जी कौ पद्धतीची मासेमारी केली जाते त्याच्यामध्ये हे वापरले जातात. नाकवाई कुठे चालवले आता रिपेअरिंगला? वादळामुळे वरती आले आहेत, मारली जाते. हे पण तुम्हाला म्हणजे पण कठीण असं काम आहे कौ मारणं खोल समुद्रात जाऊन, म्हणजे कुठलेही स्कुबा ड्रायव्हर न वापरता, म्हणजे जो पाण्यात बुडी घेतो, म्हणजे काही त्याला आपण काय म्हणतात, त्याला बुरकर म्हणतात, हा, त्या पद्धतीने पण या वादळामुळे हे वरती आलेले आहेत. म्हणजे आणि तुम्ही बघत असाल की वाकलेले पण आहेत, म्हणजे हे पण म्हणजे अक्षरशः सामान वरती येणं असं म्हटलं जातं. आता हे रिपेअरला चालवले का? बघा मित्रांनो, मी मगाशी म्हटलंच तुम्हाला जवळपास या 200 बोटीवरती प्रत्येकाची 7 ते 8 जाळी फाटले, म्हणजे प्रत्येक बोटीला किमान 1-1 लाखाचं नुकसान झालेलं आहे. मग आता हे कुठे वेल्डरकडे घेऊन जाणार की आता कौ मारायला लागेल की कौ काम म्हणजे या सुरुवातीच्या अतिरिक्त शकत असाल. आता koli लोक जेव्हा मासेमारी करत असतात तेव्हा वादळ असेल किंवा इतर समस्या असतील, त्याचप्रमाणे क्रूज असतील किंवा बार्ज असतात, त्याचाही त्रास आणि त्यामुळे होणारं नुकसान आम्हाला सहन करावं लागतं. तर आपण या koli बांधवाच्या तोंडूनच ऐका की हा त्रास कसा सहन करावा लागतो.
आम्ही जवळजवळ 22 किलोमीटर या अंतरावर मच्छीमारी करतोय. त्या मच्छीमारी करताना आम्ही ज्या सुरुवातीला जे जाळी टाकतोय तिथून दर दिवशी मोठे जहाज असतात ते ये जा करत असतात आणि त्याच्यामुळे आम्हाला दरवर्षी 3 किंवा 4 जाळी आमचं घेऊनच जातात आणि जाळीच्या बरोबर आमचं सर्व सामान, फायबर, फुगे वगैरे सर्व काही घेऊन जातात आणि आम्हाला खूप खर्च होतो दरवर्षी. आता आमच्या 3 जाळी गेल्या, 3 जाळी, सर्व सामान, फुगे वगैरे सर्व.
3 लाखाचं सामान गेलं. म्हणजे मित्रांनो, आता त्याने सांगितलं की दरवेळी आणि दरवर्षी म्हणजे आता या मोठमोठ्या बोटी असतात की एक त्यांचा ठरलेला रूट आहे आणि ह्या आम्ही ज्या कौ पद्धतीने जी मासेमारी केली जाते त्या particular like as a station प्रमाणे आमची या कवी आहेत त्या, आणि त्या ठिकाणी जाळी बांधतात तेव्हा त्या येणाऱ्या बोटी ती जाळी तोडून घेऊन जातात. आणि जी कौ, एक कौ मारायला साधारण किती खर्च येतो?
2.5 लाख.
2.5 लाख. म्हणजे 2 मिनिटांमध्ये आमच्या koli बांधवाचं ती बोट 2.5 लाखाचं नुकसान होऊन जाते.
आणि असं पण नाही की त्या बोटीला जायला आमच्या बाहेरून जागा नाही अशी खूप खूप कितीतरी जागा आहे, पण ती त्या जागेवरून न जाता आमच्या जाळीवरूनच जातात.
दुसरा हा म्हणजे
जवळ आली तर आम्ही त्यांना आपला पोझिशन नंबर सुद्धा देतो, तरी सुद्धा म्हणजे पोझिशन नंबर दिलेला असतो ना त्यांचा, 10 नंबर 10 नंबर चॅनल नंबर
मग त्यांचे कॉन्टॅक्ट तुमच्याकडे असतात का?
म्हणजे मित्रांनो, यांच्याकडे ते चॅनल नंबर आणि त्या बोटीचा नंबर देखील असतो, पण आम्ही koli लोक त्यांना किड्या मुंग्यांसारखे आहेत असं समजावं लागेल.
खूप दूरवर असताना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतो, तरी पण सुद्धा काहीच प्रतिसाद नसतो.
हो, म्हणजे असेही किस्से झालेले आहेत की अशा बोटी डायरेक्ट आमच्या मच्छीमारी बोटीवरून डायरेक्ट भरून गेलेले आहेत.
आणि कधी कधी आम्हाला त्यांच्या जवळ जाऊन सुद्धा त्यांना असे हातवारे करून सांगावं लागते की लांबून घ्या, लांबून घ्या, राईट मारा किंवा लेफ्ट मारा असे सांगतो, तरी सुद्धा आम्हाला काय ना प्रतिसाद लक्ष देतच नाही.
म्हणजे लक्ष देतच नाही. आपल्या सामान्य koli लोकांच्या कोणाला चिंताच नाही.
चिंताच नाही.
अशा खूप साऱ्या समस्या आहेत आणि ज्या आपल्याला आता या माध्यमातून नव्याने ऐकायला मिळतात, त्या सामान्य लोकांना माहितीच नाहीये. मित्रांनो, 10 दिवस आणि मी आता आमच्या arnala किनाऱ्यावर आहे आणि 200 बोटी आहेत arnala किनाऱ्यावर जे मासेमारी करतात. प्रत्येक बोटीचं सरासरी किमान 1 लाखाचं नुकसान झालेलं आहे. जाळी फाटलेली आहेत, या कवीवरती आलेले आहेत आणि अजून एक लवकुश बोट आहे, त्याचा पंख्यामध्ये अडकून, म्हणजे पंख्यात जाळं अडकून स्टिअरिंग तुटलेलं आहे, म्हणजे किमान 2 लाखाचा खर्च. अजूनही ती बोट आलेली नाहीये, त्या बोटीला टोविंग करून आणलं जातंय. हा पुन्हा पुन्हा मी म्हणतोय, तुम्ही फक्त मासे बघतायत, माशाच्या किमती बघतायत. बांधवाला या जीवावर उदार होऊन या समुद्र सागराशी संघर्ष या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला koli लोकांच्या समस्या काय ह्या नक्की कळतील. मित्रांनो, koli लोकांचा संघर्ष असेल, संस्कृती असेल आणि आपल्या आजूबाजूला असलेल्या सगळ्या लोकसंस्कृती असतील, हे पोहोचवणं, त्याविषयी प्रबोधन करणं हे आमचं आम्ही इति कर्तव्य समजतो. आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल आणि त्यासाठी आमचं koliyachebol channel तुम्ही नक्की सबस्क्राईब करा.